पायाप्पाचीवाडी येथे नागपंचमी निमित्त हजारो भाविकांनी घेतले दर्शन. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज पूर्व भागातील पायाप्पाचीवाडी येथे पौराणिक काळातील पंचलिंग देवस्थान आहे. या देवस्थानाला शंकराचे अधिष्ठान मानले जाते. नागपंचमीच्या सणानिमित्त पंचलिंग देवाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होत असते. अलीकडच्या काळात यात्रा कमिटीच्या वतीने नागपंचमी दिवशी मोठी यात्रा भरवली जाते. चालू वर्षी नागपंचमी निमित्त पंचलिंग देवाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मंदिराच्या बाहेर भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. येथील यात्रेला फार वर्षाची परंपरा आहे असे भाविकांच्याकडून सांगण्यात आले. यात्रा कमिटीच्या वतीने पंचलिंगाचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या प्रत्येक भाविकाला लाडवाचा प्रसाद देऊन आशीर्वाद देण्यात आला. सर्वसाधारणपणे 15 ते 20 हजार लाडू वाटला जातोय असे यात्रा कमिटीच्या वतीने सांगण्यात आले. येणाऱ्या भाविकांना विसावा घेण्यासाठी यात्रा कमिटीच्या वतीने सुसज्ज असा मल्टीपर्पज हॉल बांधला आहे. एकंदरीत पंचलिंग देवस्थानामुळे पायाप्पाचीवाडीची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पाहूया पायाप्पाचीवाडी येथील देवस्थानविषयी सांगताना केशव भोसले म्हणाले.
नमस्कार, STN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरज पूर्व भागातील पायाप्पाचीवाडी हे एक पंचलिंग देवस्थान म्हणून प्रसिद्धीस आहे. पायाप्पाचीवाडी गावामध्ये पंचलिंग हे देवस्थान प्रसिद्धीस आहे किंवा या गावाला पायाप्पाचीवाडी हे नाव का पडलं याविषयी थोडंसं आपण नमूद करावं.
या ठिकाणी खूप वर्षापूर्वी या पायाप्पाची वाडीमध्ये पायाप्पा आणि तायाप्पा नावाचे दोन बंधू येथे राहत होते. त्यातील पायाप्पा जो होता तो काय करायचा, या देवळामध्ये साप चावलेल्या माणसाचं विष पटकन उतरायचा आणि साक्षात शंकराचं वास्तव्य या ठिकाणी आहे अशी लोकांची एक श्रद्धा आहे. त्या पायाप्पा माणसाच्या नावावरून या गावाला पायाप्पाची वाडी नाव हे पडलं. तेव्हापासून या ठिकाणी हजारो भक्तगण नागपंचमीच्या दिवशी खूप श्रद्धा ठेवून या ठिकाणी येतात.
तर या देवस्थानाला पंचलिंग देवस्थान असं का म्हटलं जातं?
या ठिकाणी हे जे स्थान आहे हे नामदेवांचे गुरु खेचरस्वामी यांचं आहे. ज्यावेळेला नामदेव महाराज फार वर्षापूर्वी हा दंडकारण्याचा परिसर होता, म्हणजे सर्वच भाग तुमचा बेळंकी असेल, खंडेराजुरी, कुटकुळी, हा जो घनदाट जंगल होतं या ठिकाणी. त्यावेळेला नामदेव महाराज ज्यावेळेला येथे आले त्यावेळेला एक म्हातारा गृहस्थ एका पिंडीवर शिवलिंगाच्या पाय ठेवून बसलेला होता आणि त्याच्या पायाला खूप जखमा झालेल्या होत्या. नामदेव महाराजांनी विचारलं, तू देवाच्या पिंडीवर का पाय ठेवला आहेस? नामदेव महाराजांना ते काही पचलं नाही. नामदेव महाराजांना तो गृहस्थ म्हणाला, माझ्या अंगात ताकद राहिली नाही, शक्ती राहिली नाही, तूच माझा पाय उचलून बाजूला ठेव.
त्यानंतर नामदेव महाराजांनी काय केलं, तो पाय उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवला तर तिथे एक पिंड प्रकट झाली. असे 5 ठिकाणी त्याचा पाय ठेवल्यानंतर 5 पिंडी प्रकट झाल्या. तेव्हापासून 5 लिंग प्रकट झाली. त्यामुळं ह्या देवाचं नाव पंचलिंग पडलं.
पडलं.
हां, पंचलिंग.
या परिसरातील वाळू आपल्या रानात, वनात, अंगणात, घरात कुठेही नेली तर सर्पाचं हे बघा इकडे करा, हे असे लोक श्रद्धेनं हे वाळू घेऊन जातात. तर मला सांगायचं तात्पर्य काय, ते नागपंचमीच्या सणादिवशी पंचलिंगाचं दर्शन घ्यायला आल्यानंतर आठवणीनं लोक या परिसरातील या दरबारातील वाळू श्रद्धेनं घेऊन जातात. तर या ठिकाणी काही भक्त आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय प्रकार आहे आणि कशाबद्दल वाळू नेली जाते. नमस्ते.
नमस्ते सर.
तुमचं नाव सांगा आणि काय या वाळूबद्दल काय महत्त्व सांगू शकाल तुम्ही?
माझे नाव प्रकाश बापू देसाई, मल्लेवाडी. मी येथे पंचलिंग मंदिरामध्ये हर वर्षी प्रत्येक वर्षी नागपंचमी दिवशी येतो आणि हे वाळूचे रहस्य असे आहे की वाडवडिलार्जितपासून पहिलीपासूनच आम्ही ही वाळू घेऊन घराच्या परिसरामध्ये किंवा रानामध्ये आम्ही ती पसरतो. ते पसरण्याचं कारण हेच आहे की ही वाळू पसरल्यानंतर नागाचे किंवा सापाचे दर्शन होत नाही. हे असं वैशिष्ट्य आहे या देवाचे.
म्हणजे
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.